उजनी गावचे संजय रंधवे, तंटामुक्ती अध्यक्ष आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते. मला एकच म्हणायचं आहे, आमच्या गावातली लेकमातीची मुलगी असल्यानं जी काय गुन्हेगार आहेत ह्या गुन्हेगाराला कडक शिक्षा देण्यात यावी आणि हा ग्रुप पूर्ण शालेय समितीवरचाच आहे आणि हिथं कट रचलेला ही प्रोग्राम ही शालेय कमिटी विद्यालयाच्या विद- अं, शिक्षक आणि मॅडम लोकांचाही पूर्ण स्टॉप आहे. त्यांच्यावर सखोल चौकशी सीबीआयने करून त्यांचा जे काय आपणाला ह्या लेकराला न्याय देता येईल तेवढा न्याय देण्यात यावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि त्याबद्दल कलेक्टर मॅडमलाही आम्ही लेटर देऊन ते आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करणार, कारण का ही लेटर दिल्यानंतर कलेक्टर मॅडम जे सांगतील त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे आत्तापर्यंत त्यांनी त्या लेकराला पूर्ण एवढी काय घटना घडून तिने तिथवर ब- पाहणी करण्यासाठी सुद्धा आले नाहीत आणि त्यांनी अध्यक्ष असताना सुद्धा त्यांनी या- येणं गरजेचं होतं, त्यांनी त्या टायमाला आले नाहीत.